होळी हा सण संपूर्ण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तसेच देशातल्या वेगवेगळ्या भागात हा सण थोड्याफार फरकाने साजरा केला जातो. या निमित्ताने सगळे एकत्र येतात. त्यानंतर आरोळी किंवा बोंबा ठोकत holika dahan करतात. यानंतर गडबड असते ती म्हणजे या धगधगत्या होळीत नारळ टाकण्याची, तिची राख उचलण्याची. पण ही राख नेमकी का उचलतात, टिळा म्हणून ती कपाळी का लावतात? निसर्गाच्या कालचक्रानुसार अनेक सण उत्सव साजरे केले जातात. होळी हा आपल्याकडील एक महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढे शास्त्रीयदृष्ट्याही सणाचे महत्त्व वेगळे आहे. तर महाराष्ट्रामध्ये होळीच्या दिवशी समिधा म्हणून गौऱ्या, गाईच्या गौऱ्या किंवा लाकडे मंत्रोच्चारात जाळण्यात येतात. होळी जळून नंतर तिची राख होते आणि या राखेचाही उपयोग आपण करून आपण आपल्या अडचणी सोडवू शकतो. तर हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. होळीचा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथा आहे, ज्यामध्ये राक्षसी होलिका भक्त प्रल्हादला मांडीवरती घेऊन अग्नीत बसली होती. होलिका वाईट शक्तींचं प्रतीक तर भक्त प्रल्हाद हा चांगल्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून होळीचा एक दिवस आधी फाल्गुन पौर्णिमा तिथीला holika dahan केलं जातं. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय मानला जातो. तर यंदा holika dahan हे चोवीस मार्चला असणार आहे आणि पंचवीस मार्चला रंगांचा उत्सव होळी देशभरात साजरी करण्यात येणार आहे. होलिका दहनाच्या दिवशी लाकडे आणि शेणाच्या गौऱ्या इत्यादीने होळीची उभी होळी उभी केली जाते आणि मग पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून पूजा केली जाते आणि यानंतर होळी पेटवली जाते. होळीची राख ही वैज्ञानिक आणि धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची आहे. होलिका दहनाचा शुभ आणि सकारात्मक दिवस तुमच्या आयुष्यासाठी कसा भाग्यशाली करता येईल याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर होळीची राख एका डबीत घेऊन आणि ती घरात दक्षिण किंवा पूर्व दिशेला ठेवायची आहे. या उपायामुळे तुमचं आणि घरातील लोकांचं वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जेपासून नक्कीच संरक्षण होईल. तसंच होळीची राख थोडीशी आंघोळीच्या पाण्यात मिक्स करा. त्यासोबतच कपाळ आणि मानेला ही राख लावल्यामुळे तुमच्या शरीरातील नकारात्मक शक्तीचा नाश होतो. त्यासोबतच holika dahan सुरू असताना त्याच्याजवळ चौमुखी मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर हा दिवा घरात आणायचा आहे आणि उत्तर ते दक्षिण दिशेला आरती करून दक्षिणेला ठेवायचा आहे. या उपायामुळे समृद्धी तुमच्या घरात प्रवेश करून कायमस्वरूपी राहील. अशा प्रकारे तुम्ही होलिका दहनाचा हा शुभ आणि सकारात्मक दिवसाचा उपाय केल्याने आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद नक्कीच मिळू शकतो.
त्याचबरोबर होळीची राख अंगाला लावल्यास अनेक फायदे होतात. ही राख अंगाला लावल्यामुळे आजाराची लागण होणार नाही असं आयुर्वेदात सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच पुरळ, खरूज, त्वचेचे इन्फेक्शनपासून तुमचं नक्कीच संरक्षण होईल. घरात जर कुणी आजारी असेल तर होलिका दहनाच्या दहनाची राख आजारी व्यक्तीच्या शरीरावरती शिंपडा. त्याशिवाय त्याच्या पलंगावरही शिंपडा, त्यामुळे त्याला आराम मिळेल. जर नोकरीमध्ये कुठल्याही प्रकारची समस्या येत असेल तर एक नारळ सात वेळा क्लॉकवाईज फिरवा आणि आपल्या कुलदेवाला स्मरण करून मनात काम पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करा आणि या नारळाला होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. कर्जातून मुक्ती हवी असेल तर होलिका दहनाच्या रात्री भगवान नरसिंहाची पूजा करा आणि नरसिंह स्तोत्राचं पठण करा. नरसिंह अवतार भगवान विष्णूंच्या बारा अवतारांपैकी एक आहे. हा अवतार भगवानाने भक्त प्रल्हादाच्या पित्यापासून वाचवण्यासाठी घेतला होता. जर तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर होलिका दहनानंतर त्या स्थानावरती लोकांना सुपारी आणि पान भेट म्हणून द्या. घरात अनेक काळापासून वाईट काळ सुरू असेल आणि तुम्हाला यापासून सुटका हवी असेल तर होळीच्या राखीला घरी आणून त्यात राई आणि खडे मीठ ठेवायचं आहे आणि घरातील शुद्ध स्थानावरती हे ठेवायचं आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. दान केल्याने अनेक कष्ट दूर होतात. तर होलिका दहनानंतर गरीब आणि गरजूंना आपल्या सामर्थ्यानुसार काहीही दान करायचं आहे. जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारणतः महिनाभर कपाळावरती ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेचच दिसू लागतात. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळं आर्थिक आणि शारीरिक फायदाही होतो. तुमच्या घरात सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख आपल्याला घराच्या कोपऱ्यामध्ये उडवायची आहे. हा उपाय सकाळच्याच वेळेस करा. एक बाब लक्षात ठेवायची आहे की इतर कुणीही पाहणार नाही, त्यामुळे गृहक्लेश दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदसुद्धा दूर होतील. होलिका दहनाच्या वेळी विड्याची सात पाने घ्या. त्यानंतर होळीच्या सात परिक्रमा करा. प्रत्येक परिक्रमेत एक पान होळीच्या अग्नीत टाका. अशा प्रकारे सात पाने होलिका दहनात जाळा. असे केल्याने आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती येईल आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची नक्कीच प्रगती होईल. होलिका दहनानंतर जी राख राहते ती घरी आणून ती लाल कपड्यात बांधावी. त्यानंतर हे कापड तुम्ही जिथे पैसे ठेवतात त्या तिजोरीत ठेवायचं आहे. असे केल्याने तुमच्या घरी धन संपत्ती देखील आणि कर्जातून मुक्ती मिळेल. तसेच शक्य असेल तर होलिका दहनाच्या भस्माचा टिळा रोज लावावा. असे केल्याने ग्रहबाधा, प्रेतबाधा दूर होतात असं सांगितलं जातं.
फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री होलिका दहनाचा पर्व असतो आणि पौर्णिमेचा संबंध माता लक्ष्मीशी आहे. त्यामुळे होलिका दहनाच्या वेळी लक्ष्मीची ध्यानधारणा करावी आणि श्रीसुक्ताचं पठण करावं आणि साखरेची आहुती द्यावी. तसेच कार्यसिद्धीसाठी तीन गोमती चक्र घेऊन प्रार्थना म्हणत अग्नीला अर्पण करावेत आणि नमस्कार करावा. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि तुमची आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होईल. कोणतेही नवीन कार्य सुरू करण्याच्या आधी होलिकेचे भस्म हे आपल्याला कपाळावरती लावायचं आहे. असे केल्याने कार्यात नक्कीच यश मिळते. घरातील एखादा सदस्य किंवा एखादे लहान मूल वारंवार आजारी पडत असेल तर होलिकेचे भस्म एका कपड्यामध्ये बांधून संबंधित व्यक्तीच्या उशाशी ठेवावे किंवा त्या व्यक्तीच्या कपाळावरती लावावे. फरक लवकरच दिसून येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.